नमस्कार, Loksatta लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जून महिना सुरू झाला की आपल्या सर्वांना वेध लागतात ते पावसाचे. एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्यात उन्हामुळे अंगाची लाहीलाही होत असल्यामुळं जून महिना सुरू झाला की पाऊस कधी येतोय, त्याचं आगमन कधी होतंय आणि त्या पावसामध्ये आपण सर्वजण कधी चिंब भिजतोय याची सर्वांनाच आपल्याला वेध लागतात. आज एक जून आहे. पावसाचं आगमन थोड्याच दिवसात महाराष्ट्रातसुद्धा होणार आहे. तर या पार्श्वभूमीवर आपण जाणून घेणार आहोत की मान्सून आणि मान्सूनपूर्व पाऊस यामधला नेमका फरक काय असतो. माझ्यासोबत आहे माझी सहकारी सायली जोशी. सायली, मला सांग, पाऊस कुठपर्यंत पोहोचला आहे? मान्सूनचं आगमन कुठपर्यंत झालेलं आहे?
आत्ता तरी पाऊस केरळला सुरू झाला आहे असं आपण म्हणतोय आणि साधारणतः बे ऑफ बेंगॉल नैऋत्येकडनं हा पाऊस केरळकडून वरती महाराष्ट्रात आणि बाकी सगळ्या देशात सरकतो असं आपण म्हणतो. आपल्याला इथे पाहता येईल की ॲक्च्युअल आत्ता जी स्थिती आहे ती केरळमध्ये आत्ता संततधार आहे आणि पाऊस इथे सुरू झालेला आहे केरळमध्ये. त्याच्यानंतर कर्नाटकात तो काही दिवसात सरकेल आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये साधारणतः पाच जून दहा जून या दरम्यान तो महाराष्ट्रात येईल आणि मग त्यानंतर तो मध्य प्रदेश, गुजरात असा वरवर सरकत संपूर्ण देशभरात चांगल्या पद्धतीचा पाऊस यावर्षी पडणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे.
ओके. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी पाऊस पडतोय. तर मला अशी माहिती पाहिजे सायली की मान्सून पूर्व पाऊस म्हणजे काय आणि मान्सून आला म्हणजे काय, हे कसं ओळखायचं?
मान्सूनचा पाऊस आणि मान्सून पूर्व आपण जो म्हणतो हे दोन वेगळे असतात. म्हणजे मान्सूनचा पाऊस आपण जो म्हणतो टेक्निकल तर त्याचे काही पॅरामीटर्स आहेत तो मान्सूनचा पाऊस ओळखण्याचे. त्याच्या आधी जो पाऊस येतो त्याला आपण मान्सून पूर्व म्हणतो. याचं कारण की तो त्याची नोंद जी मान्सूनच्या पावसाची असते ती केरळमध्ये किंवा त्याच्या आधी अंदमानमध्ये, केरळमध्येही झालेली नसते आणि त्याच्यामुळे आपण त्याला मान्सून पूर्व असं म्हणतो. साधारणतः याचे शास्त्रीय काही निकष आहेत मान्सून पूर्व आणि मान्सूनचा पाऊस ठरवण्याचे. तर गती आणि दिशा, पावसाची जी दिशा आहे मेन आणि गती आहे त्याची येण्याची, तर त्यावरनं हे ओळखलं जातं. अनेक वेळा शास्त्रीय पद्धतीने हे ओळखण्यासाठी केरळमध्ये काही विशिष्ट पद्धती वापरल्या जातात. केरळमध्ये काही दहा ते पंधरा ठिकाणांमध्ये काही असं काही जागा निश्चित केली जाते आणि मग त्या ठिकाणी पडणारा पाऊस त्याचं मोजमाप केलं जातं, त्याचं प्रमाण किती आहे हे बघितलं जातं आणि मग ठरवलं जातं की हा मान्सूनचा आहे की मान्सून पूर्व आहे. तर ह्या काही शास्त्रीय पद्धती आहेत ज्याच्यानुसार आपण पाऊस ओळखू शकतो. त्याच्यानंतर ढगांचं एक जे साधारण आच्छादलेपण आपण म्हणू शकतो की ढग कशा पद्धतीने साचलेत, तर ह्याच्यावरनंही तो पाऊस मान्सूनचा आहे की मान्सून पूर्व आहे असं ओळखता येतं. पण या झाल्या शास्त्रीय पद्धती. याच्याशिवाय काही वेगळ्या पद्धती आहेत ज्या आपण सामान्य माणसाला समजू शकतात. तर साधारण ढगांची पातळी म्हणजे ढग किती पसरलेला आहे किंवा त्याच्यात किती दाब आहे हे साधारण आपल्याला पाहून ढगाकडे काही वेळा ओळखता येऊ शकतं. त्याच्यानंतर पावसाचं येण्याचं येण्याची पद्धत आपण जी म्हणतो की वेगाने किंवा खूप जोरात म्हणजे खूप उकाडा झाला आहे आणि त्याच्यानंतर खूप वेगाने पाऊस आला आहे, तर तो साधारण Monsoon पूर्व पाऊस असतो. कारण आणि त्याच्यानंतर आकाश निरभ्र होतं, आधी जे साचले पण असतं सगळं बाष्प ढगात जे असतं ते रिलीज होतं त्या पावसानंतर, त्यामुळे त्याला आपण Monsoon पूर्व पाऊस म्हणतो, जो जो गडगडाटासह येतो. आणि मान्सूनचा पाऊस हा शांतपणे संथपणे एका विशिष्ट वेगाने येत असतो, त्यामुळे त्याला आपण मान्सूनचा पाऊस म्हणू शकतो.
अजून त्यामध्ये एक फरक असा असतो की की मान्सूनचा पाऊस असतो तो मोठ्या भूभाग कॅप्चर करतो आणि ते जर का Monsoon पूर्व असेल तर कमी भागामध्ये तो पडतो, असा काही त्यामध्ये फरक असतो का?
मान्सूनचा भौगोलिक पट्टा हा खूप मोठा असतो, विस्तारलेला असतो असं आपल्याला म्हणता येईल. आणि Monsoon पूर्व जो असतो हा ठराविक भागात पडतो. म्हणजे मुंबईचा जर आपण विचार केला तर एखाद वेळेस तो सायनमध्ये पडेल पण दादरमध्ये पडणार नाही, अशा पद्धतीने होऊ शकतं. पण मान्सूनचा पाऊस हा बऱ्यापैकी मोठ्या पट्ट्यामध्ये विस्तारलेला असतो, त्यामुळे त्या दृष्टीनेही आपण तो मान्सूनचा आहे हे ओळखू शकतो.
आत्ता महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये जो पाऊस सुरू आहे त्याला आपण आत्ता Monsoon पूर्व पाऊस म्हणू शकतो म्हणजे.
त्याला आपण Monsoon पूर्व म्हणू शकतो.
अच्छा, आणि मान्सूनचं आगमन महाराष्ट्रामध्ये कधी होईल असा काही अंदाज वेधशाळेने वर्तवलेले आहेत हवामान विभागानं?
साधारण आपण चार ते पाच जूनच्या दरम्यान हा पाऊस येईल मान्सूनचा असं म्हणतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनाही दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पण काही वेळा तो थोडासा पुढे जाऊ शकतो, त्यामुळे एक दोन दिवस तो उशिराने येण्याची शक्यता आत्ता दिसतीये.
Thank you Sayali. तर आत्ता आपण असं बघितलं की Monsoon पूर्व पाऊस आणि Monsoon यामधला नक्की फरक काय आहे. हवामान विभागाने असा अंदाज वर्तवला की चार पाच जूनच्या आसपास महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता आहे. अर्थात हा अंदाज आहे, यामध्ये बदल होऊ शकतात, कारण अनेक गोष्टी मान्सूनसाठी कारणीभूत ठरत असतात, अनेक गोष्टींचा प्रभाव असतो मान्सूनवरती. त्या सर्व गोष्टी जर का अनुकूल असतील तरच पाऊस वेळेत येऊ शकतो. पण या पुढच्या पंधरा दिवसात महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन नक्कीच होईल आणि तो आपल्या सर्वांना चिंब करेल अशी आपण आशा व्यक्त करूया.